आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, मकर संक्रांतीचं सुगड पूजन अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, मकर संक्रांतीचं हे सुगड पूजन प्रत्येक सवाशीण महिला करत असते. तर यावर्षी 2025मध्ये हे सुगड पूजन आपल्याला कोणत्या शुभ वेळेत करायचं आहे, कसं करायचं आहे, नैवेद्य काय दाखवायचं आहे, साहित्य काय पाहिजे, हे सगळी माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, यावर्षी 2025मध्ये 14 जानेवारी 2025ला म्हणजेच मंगळवारी मकर संक्रांत आलेली आहे. तर बघा, हे सुगड पूजन करण्यासाठी या पौष महिन्यामध्ये ज्या भाज्या उपलब्ध असतात तर त्या सगळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यामध्ये गाजर, वांग, त्याचबरोबर वाटाण्याच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा, जे काही सोलाने भाज्या तुमच्या भागामध्ये असतात ते सगळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर विड्याची पाने, पूजेचे साहित्य, खारी, खोबरं, पूजेचा बदाम, हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. त्याचबरोबर तीळ, तांदूळ, तिळगुळ, बोरे, हरभरा या सीझनेबल भाज्या असतात बघा. आणि या थंडीच्या महिन्यामध्ये या भाज्या अगदी जोमाने येतात. त्यामुळे ज्या भाज्या आपल्या भागामध्ये असतील तर त्या आपल्याला पूजनासाठी घ्यायच्या आहेत. बघा, ऊस पण घेतला जातो, पण आत्ता ऊस माझ्याकडे नाही आहे, तर ऊस अवश्य तुम्ही या पूजनामध्ये वापरू शकता. गहू, ज्वारी, सगळ्या प्रकारची धान्य देखील यामध्ये वापरली जातात. त्याचबरोबर मातीची अशी 5 सुगडी आपल्याला घ्यायची आहे. काही भागांमध्ये या मातीच्या सुगड्यांना खण म्हणतात, कुठे याला बोळकी म्हटले जातात. तर असे हे मातीचे खण किंवा सुगडी जे आहेत, तर इथे मी लाल कलरची घेतलेली आहेत. तर अशाच प्रकारची काळ्या कलरची सुगडी देखील असतात, ती पण तुम्ही वापरू शकता. तुम्ही पारंपरिक पद्धतीने ज्याप्रमाणे तुमच्या घरामध्ये पद्धत आहे त्याप्रमाणे ही सुगडी वापरू शकता. तर बघा, जर तुम्हाला अशा प्रकारे छोटी सुगडी मिळाली तर तुळशीसाठी म्हणून तुम्ही अशी छोटी सुगडी देखील वापरू शकता. आणि आपल्याला स्वतःला पूजनासाठी आपण अशी 5 मोठी सुगडी घ्यायची आहेत. बघा, सुगड पूजन करण्यासाठी देव्हाऱ्याच्या जवळ किंवा जिथे घरामध्ये तुम्हाला पूजा मांडायची आहे तिथे पाट किंवा चौरंग मांडून घ्या. चौरंगाच्या खाली स्वस्तिक ने रांगोळी काढून घ्या आणि अशा प्रकारे हिरवा किंवा लाल असा तुम्हाला कापड अंथरायचा आहे. त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ अशा प्रकारे ठेवायचे आहेत, म्हणजे तांदळाचे आपल्याला रास करून घ्यायची आहे. या तांदळावरती हळद कुंकू वाहून घ्यायचे आहेत.
त्याचबरोबर छोट्या सुगड्यांसाठी पण इथे तांदळाची रास मी करून घेतलेली आहे, त्यावर देखील हळद कुंकू आपण वाहून घ्यायचं आहे. आता जे सुगडे आपण आणलेले असतात मातीचे, तर त्यांना 5 कुंकवाची 5 हळदीची बोटे खालून वरच्या बाजूने अशी लावून घ्यायची. सुगडे आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतर आपण यांचं पूजन करायचं असतं. अशा प्रकारे आता हे जे सुगडे आहेत, 5 मोठे सुगडे आणि 5 छोटे जे तुळशीचे सुगडे आहेत ते आपण ठेवून घेऊयात. आता प्रत्येक सुगड्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता बघा, 14 जानेवारीला मंगळवारी आपल्याला हे सुगड पूजन करायचं आहे. मंगळवारी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 संक्रांतीचा पुण्यकाळ आहे, त्यामध्येच आपल्याला हे सुगड पूजन करायचे आहे. आता या सगळ्या सुगड्यांमध्ये आपल्याला पांढरे तीळ त्याचबरोबर जे तांदूळ आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. तिळाला आणि तांदळाला संक्रांतीच्या सणामध्ये अत्यंत जास्त महत्त्व असते, त्यामुळे आधी आपल्याला तीळ आणि तांदूळ या सुगड्यांमध्ये टाकून घ्यायचे आहेत. मकर संक्रांतीला सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्या सणाला आपण मकर संक्रांत असं म्हणत असतो. तर बघा, एक छोटीशी झाकणी पण येते या सुगड्यांबरोबर, तिचं पण पूजन करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला तीळ तांदूळ टाकून अशा प्रकारे ते पूजन करायचं आहे. आता आपण या सगळ्या सुगड्यांमध्ये ज्या पावट्याच्या शेंगा आहेत, वाटाण्याच्या शेंगा आहेत, त्याचबरोबर जे वांगं आहे आणि जे गाजर आहे ते पण टाकायचं आहे. ज्या काही भाज्या तुम्ही घेतलेल्या आहेत, बोरं असतील, हरभरे असतील, ते सगळं आपल्याला थोडं थोडं जो ववसा आहे तो यामध्ये सुगड्यांमध्ये टाकायचा आहे. आता बघा, बऱ्याच भागांमध्ये थोड्या बहुत वेगळ्या अशा पद्धती असतात, त्यामुळे तुमच्या भागामध्ये ज्या भाज्या घेतल्या जातात, या सुगड्यांमध्ये भरल्या जातात, त्या तुम्ही वापरायच्या आहेत. आता बोरं आपल्याला यामध्ये ठेवायचे आहेत. ऊस असेल तर ऊस ठेवायचा आहे. गहू, ज्वारी यांचं देखील पूजन केलं जातं. आता अशा प्रकारे आपण हे सुगडे जे आहेत त्यामध्ये भाज्यांचा असा ववसा भरून घेतलेला आहे. आता जे विड्याची पानं आहेत, जोडपानं, आपण अशा प्रकारे 5 ठिकाणी ते ठेवलेले आहे. म्हणजे 5 पानाचे विडे आपल्याला बनवायचे. त्यावर प्रत्येक विड्यावर 5 पूजेचं साहित्य ठेवलेलं आहे. सुपारी, हळकुंड, त्याचबरोबर खोबरं, खारीक.
पूजेचा बदाम, जेवढं साहित्य असेल तेवढं तुम्ही यावर ठेवा. प्रत्येक विड्यावर हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. असे 5 विडे आपल्याला ठेवायचे आहेत. काही ठिकाणी एकच विडा फक्त ठेवला जातो, काही ठिकाणी 5 विडे ठेवले जातात. अशा प्रकारे आपल्याला या विड्यांवर हळद कुंकू वाहून घ्यायचे आणि फुलं आपल्याला वाहून घ्यायची आहे. आता बघा, अशा प्रकारे आपल्याला ही फुलं वाहून झाल्यानंतर धूप दीप दाखवून आरती म्हणून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची आरती म्हणा तुम्ही आधी, नंतर तुम्ही देवीची आरती म्हणू शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला इथे तिळगुळाचा जो नैवेद्य आपण केलेला आहे तर तो दाखवायचा आहे. तिळगुळाची चिक्की असेल, तिळगुळाचे लाडू असतील तर ते तुम्ही इथे दाखवायचे आहेत. बघा, या ठिकाणी अशा प्रकारे शेंगदाणा आणि गुळाची चिक्की पण आहे, तर त्याचा पण आपण नैवेद्य दाखवू शकतो. तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. संक्रांतीला तिळगुळाचा अतिशय मान असतो, त्यामुळे या दिवशी तिळगुळाचा नैवेद्य, तीळ आणि गुळापासून बनवलेले पदार्थ यांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. जर तुम्ही पुरणपोळी केलेली असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य देखील तुम्ही इथे दाखवू शकता. अशा प्रकारे धूपदीप आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. आता बघा, अशा प्रकारे सुगड पूजन केल्यानंतर हे जे 5 छोटे सुगडे आहेत तर ते आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. या ताटामध्ये हळद, कुंकू, दिवा, त्याचबरोबर तीळ, तांदूळ असं घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर ही जी 5 छोटी सुगडी आपण तुळशीसाठी म्हणून पूजलेली आहेत ती घ्यायची आहेत. आता बघा, बऱ्याचशा भागामध्ये असंही करतात की या 5 मोठ्या सुगड्यांमधलंच एक सुगडं उचललं जातं आणि तेच तुळशीसमोर ठेवलं जातं. आणि काही भागांमध्ये असं करतात की 5 छोटी छोटी सुगडी तुळशीसाठी म्हणून आणली जातात. तर जशी तुमच्या भागामध्ये पद्धत असेल तसं तुम्ही करायचं आहे. तर आता बघा, आपण इथे मकर संक्रांती दिवशी तुळशीचं पूजन करायचं आहे. तुळशीला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तीळ, तांदूळ हे आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि आपले जे आपण 5 सुगडे, छोटे सुगडे तुळशीसाठी म्हणून पूजले होते तर ते सुगडे आपल्याला तुळशीजवळ ठेवायचे आहे. तुम्ही तुळशीत देखील हे सुगडे ठेवू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडे फक्त 5च सुगडे आणायची पद्धत असेल तर तुम्ही 5 मोठे सुगडे आणून तेच फक्त पूजायचे आणि त्यातील फक्त एक सुगडं उचलून आपल्याला तुळशीमध्ये अशा प्रकारे तुळशीचं पूजन करून ते ठेवायचं असतं. जर तुम्हाला छोटे असे सुगडे 5 मिळाले तर तुम्ही तुळशीसाठी म्हणून ते आणू शकता आणि अशा प्रकारे 5 सुगडे तुळशीसमोर पण ठेवू शकता.
तर अशा प्रकारे फुलं किंवा गजरा आपण तुळशीला वाहून घ्यायचा आहे. आणि बघा 14 जानेवारीला मी आता सांगितलं मंगळवारी सकाळी 8:54 संध्याकाळी 4:54 संक्रांतीचा पुण्यकाळ आहे आणि या पुण्यकाळामध्येच आपल्याला अशी सुगड पूजा करायची आहे आणि तुळशीचं पूजन देखील असंच आपल्याला करायचं आहे. आता बघा हे जे सुगड पूजन केलेलं असतं तर त्यामधला जो वौसा आहे तर तो सवाष्णींना दिला जातो. त्याचबरोबर बऱ्याचशा भागांमध्ये अशी देखील पद्धत असते की याच्यातील जे पुजलेलं सुगडं आहे ते घ्यायचं आणि जे आपल्या गावामध्ये रामाचं मंदिर आहे, विठ्ठलाचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं किंवा इतर जी मंदिरं आहेत तिथे जाऊन अशा प्रकारे तिथे मंदिरामध्ये देखील हा पुजलेला वौसा जो आहे तो देवाच्या पायाशी वाहिला जातो, तीळ तांदूळ हे वाहिले जातात. तर बघा अशा प्रकारे हे संक्रांतीचं सुगड पूजन आपल्याला करायचं असतं. आणि बघा यावर्षी 2025मध्ये संक्रांती देवीने पिवळा रंग परिधान केलेला आहे, त्यामुळे या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. पिवळ्या रंगाची साडी, कपडे आपल्याला परिधान करायचे नाहीत. याशिवाय संक्रांतीने जाईचे फूल हातात घेतलेले आहे, त्यामुळे या दिवशी जाईच्या फुलांचा गजरा आपल्याला परिधान करायचा नाही आहे किंवा केसामध्ये माळायचा नाही आहे, पूजनामध्ये वापरायचा नाही आहे. तुम्ही इतर फुलं वापरू शकता. त्याचबरोबर संक्रांती देवी पायस भक्षण करत आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला खीर करायची नाही आहे. बाकीचे गोडाचे पदार्थ तुम्ही बनवू शकता, त्याचा नैवेद्य दाखवू शकता, पण आपल्याला खीर या दिवशी करायची नाही. आता हे जे विडे आपण ठेवलेले आहेत तर हे विडे देखील आपण हळदी कुंकवाला आलेल्या सवाष्णींना द्यायचे असतात. तर अशा प्रकारे आपल्याला संक्रांतीचं सुगड पूजन हे करायचं असतं. संक्रांती दिवशी दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे बघा एखाद्या पवित्र ठिकाणी जाऊन पवित्र नदीमध्ये स्नान करणे खूप पवित्र समजले जाते, शुभ समजले जाते. पण बघा आपल्याला प्रत्येक वेळी हे शक्य होईल असं नाही, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ आणि गंगाजल टाकून त्याने स्नान करायचं आहे. मकर संक्रांती दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्याने आपल्या अनेक समस्या ज्या असतात तर त्या दूर होतात आणि आपला भाग्योदय होतो असे समजले जाते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तांब्याच्या भांड्यामध्ये स्वच्छ पाणी घेऊन त्यामध्ये अक्षता, त्याचबरोबर फूल, कुंकू हे टाकून सूर्याला अर्घ्य आपल्याला द्यायचं आहे. आणि बघा हे जे सुगडे आहेत तर हे सुगडे आपल्याला तसेच ठेवायचे आहेत रथसप्तमीपर्यंत. जर काही कारणांमुळे तुम्हाला संक्रांती दिवशी सुगड पूजा करता आली नाही तर तुम्ही ही सुगड पूजा रथसप्तमी दिवशी देखील करू शकता. आणि याच्यातील एक सुगडं आपल्याला अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि रथसप्तमी दिवशी यामध्ये आपल्याला दूध टाकून त्यामध्ये साखर, तीळ टाकून हे आपल्या गॅसवर सुगडं ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे दूध उतू घालवायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे हे सुगड पूजन आपल्याला करायचं असतं. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना अशा प्रकारे सोप्या पद्धतीने सुगड पूजन कसं करायचं हे कळेल. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.